हाॅटेल भाग्यश्री एकरात चालू करताना डायरेक्ट 300 खुर्च्या आणि 100 टेबल. हाॅटेल भाग्यश्रीला एकरातला दणका मोठा, डायरेक्ट हत्तीचा शॉट असते आपल्याकडे. डायरेक्ट 300 टेबल खुर्च्या नव्या आणल्यात. पहिले तर असले तरी 300 टेबल खुर्च्या नव्या. हाॅटेल भाग्यश्री एकरामध्ये दणका. उद्यापासून, बुधवारपासून चालू आहे हाॅटेल आपलं एकरात. हाॅटेल भाग्यश्रीला क्वालिटी आणि क्वांटिटीचा राजा म्हणलं की हाॅटेल भाग्यश्रीच. दावा त्यांना गोल दावा राऊंड दोन्ही भर नाहीत करायचं. हाॅटेल भाग्यश्री नाद करतो का? जेवायच लागतं हाॅटेल भाग्यश्री. हाॅटेल भाग्यश्री, वार मंगळवार. उद्याच्याला एकरात चालू करायचं म्हणून डायरेक्ट 110चा लॉट आणला आपण बकऱ्याचा. किती? डायरेक्ट 110ची गाडी भरून आणली हाॅटेल भाग्यश्रीला. क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर फक्त हाॅटेल भाग्यश्री. डायरेक्ट 110 बकरी आणलेत. किती आणलेत? डायरेक्ट 110. दवा एक टेम्पो इथं उतरलेला दावा. हाॅटेल भाग्यश्री नाद करतो का? जेवायच लागतं हाॅटेल भाग्यश्री.